समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी गावातील अंतर्गत सोयीसुविधा आणि भुरकवडी परिसरातील रखडलेली विकास कामे लवकरच मार्गी लावणार असून ग्रामस्थांच्या सहकार्यानं गावचा विकास साधणार असल्याचं प्रतिपादन माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी केलंय. ग्रामविकास कार्यक्रमाअंतर्गत गावातील डांबरीकरण आणि खटावचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या सहकार्यातून आणि भुरकवडी गावचे सुपुत्र प्रवीण लावण यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमी डांबरीकरण पूर्ण झालेल्या रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खटावचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, बनपुरीचे माजी सरपंच रामभाऊ पाटील, मानसिंग देशमुख, सोमनाथ भोसले, विशाल बागल, प्रवीण लावंड, भरत आप्पा माळी, श्रीकांत घनवट, सचिन घनवट आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार गोरे पुढे म्हणाले की भुरकवडी गावच्या विकासासाठी कोणताही आडपडदा न ठेवता ग्रामविकास योजनेअंतर्गत डांबरीकरणासाठी 20 लाख, स्मशानभूमी डांबरीकरण रस्ता 10 लाख, साकव पुलासाठी 8 लाख असा निधी देऊन ही कामे पूर्ण केली असून गावच्या पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्याही पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावला आहे. येणारी निवडणूक पाणी प्रश्नावरच लढणार असून पुढील निवडणुकीत पाणी प्रश्न नसणार अशी ग्वाही दिली आहे. यावेळी डॉक्टर येळगावकर म्हणाले की भुरकवडी हे गाव विकासाच्या कर्तृत्वाच्या पाठीशी उभे राहणार गाव असून माझ्या पाठीमागे जसा गाव उभा होता, मला गावानं भरघोस मतदान केलं, त्याच पद्धतीने येत्या विधानसभेला आपण आमदार गोरे यांच्या पाठीशी ठाम राहाल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी प्रवीण लावण, छगन कदम यांची मनोगते झाली तर डांबरीकरणाचं काम उत्कृष्ट केल्याबद्दल ठेकेदार भरत आप्पा माळी यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संभाजी कदम यांनी तर प्रास्ताविक प्रवीण कदम यांनी केलंय. आभार शामराव कदम यांनी मानले. कार्यक्रमास ज्येष्ठ कार्यकर्ते माजी सरपंच शिवाजीराव कदम, बबन कदम, दिलीप गाडे, दिलीप कदम, नारायण कदम, तानाजी कदम, राजेंद्र कदम, शहाजी कदम, साहेबराव कदम, अविनाश कदम, प्रभाकर कदम, उत्तम कदम, संतोष कदम, अशोक कदम, शशिकांत कदम, सयाजी कदम, गणेश फडतरे, पोपट गुंजवटे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यांनी हा रस्ता केलेला आहे, त्यांचं येताना कौतुक कोण करतो, भरपूर डांबर टाकले म्हणले ते आमचे भरतप्पा. आप्पा डांबर चांगलं टाकले, पण थोडं पावसाचं झालेलं गडबड झाली, काय होऊ नये याची काळजी घ्या. पण आप्पाचा स्वभाव असा आहे की काम केलं की ते परफेक्ट करायचं काम असतं. तेव्हा अगदी गावाच्या रस्त्यात पावसानं काय अडचण आली तरी आप्पा नीट करून देतील, काय अडचण नाही येणार. पण एक उत्तम प्रकारचा रस्ता त्यांनी केलेला आहे ते सन्माननीय आमचे भरतप्पा. या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे, गावकरी मंडळी उपस्थित आहे आणि मला वाटतं उशीर खूप झाला आहे, 8:45 गावानं मला विधानसभेच्या निवडणुकीत एक नंबरची मतं दिली, त्याबद्दल जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. पण आत्ता लोकसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत तर 139 मताचं लीड आमच्या भुरकवडीनं आपल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला दिलेलं आहे. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचे आभारही मानतो. शेवटी काम तर मी सगळ्याच गावात करत असतो, पण काम केल्यानंतर परत देत असताना जो किती ताकदीने लोक परत देत आहेत याचा विषय येतो, तेव्हा अनेक ठिकाणी शंका निर्माण होते. काही गावं मनापासून काम करतात, काही गावामध्ये काय किती काम केलं तरी गावाची मानसिकता वेगळी असते. पण भुरकवडीसारखं गाव की जे गाव आपल्या कामाच्या पाठीशी उभं राहणार आहे, कर्तृत्वाच्या पाठीशी उभं राहणारं हे गाव आहे. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की माझ्याही पाठीशी हे गाव ताकदीनं उभं होतं. आता माझ्या पाठीशी उभं राहायचा आपण निर्णय घेतला आहे. आजपर्यंत आपण गावानं जी जी जबाबदारी माझ्यावर टाकली, आमचे नेते मागे बसले आहेत, जी जी जबाबदारी गावानं टाकलेली आहे, जे जे काम आमपर्यंत तुम्ही घेऊन आला माझ्याकडं, त्या एकाही कामाला शामभाई जयकुमार गोरे कधी नाही हा शब्द बोललेला नाही. गावानं सांगितलंय ते आपण नाही म्हटलो असं काम नाही. आता मला आणखीची मदत आता आमच्या लावण साहेबांची होती, त्यामुळे आता अडचण काय नाही, कामं करणाऱ्या माणसांची संख्या पण वाढलेली आहे आपल्याकडं. त्यामुळं गावानं जेव्हा जेव्हा जी जी जबाबदारी टाकली, पहिल्यांदा आलो तो बंधाऱ्याच्या कामापासून सुरुवात झाली आपली, बरोबर, तलावाच्या कामापासून, तेव्हाही प्रचंड अडचण गावाची होती. आपण सगळे ग्रामस्थ मंडळी आला तेव्हापासून जी सुरुवात झाली आजपर्यंत, बंधारा बांधायचा असू दे, रस्ता करायचा असू दे, सभामंडपाचं काम असू दे, लाईटचं काम असू दे, अगदी बंधाऱ्यात पाणी सोडायचं काम असू दे, आता अंतर्गत रस्त्याचा विषय मागच्या वेळी मी आलो, आमचं सर आपल्या सगळ्यांचं म्हणणं होतं, नेते काय हो हा भाऊ काय करा पण गावातला रस्ता तेवढा करा, अगदी सगळ्या आग्रहानं सगळ्यांचं मागणं होतं. पहिल्या टप्प्यात आपण 10 लाख मंजूर केले म्हणजे एवढ्यात होत नाही, पुन्हा 10, पण 20 लाखात आता आपण बघतो की गावातनं सुरुवात होऊन गावाच्या परत टोकाला जाईपर्यंतचा रस्ता एक उत्तम आणि चांगल्या क्वालिटीचा रस्ता आज गावामध्ये झाल्याचं समाधान आपल्याला आहे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना हे सांगेन की आपली ही शेवटी हे आपण जे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे केले, मी काय पुन्हा उपकार केलाय का, काय केलं, काय नाही. गावानं मला आशीर्वाद दिले, तालुक्यानं मला आशीर्वाद दिले, मतदारसंघातल्या जनतेनं मला आशीर्वाद दिले, आणि ज्या जनतेनं आशीर्वाद दिले त्या जनतेच्या प्रेमातनं आशीर्वादातनं उतराई होण्यासाठी मला जे जे काय करता येईल ते करायचा मी प्रयत्न करतो. प्रॉब्लेम एवढाच असतो की पूर्वी असं का घडत नव्हतं, डॉक्टर साहेब असताना काय काम झालं, कारण तो होतकरू डॉक्टर साहेब होते, ते सामान्य शून्यात आलेले डॉक्टर साहेब होते. पण ज्यांना पिढ्यानपिढ्या आपण बघितलं, ज्या लोकांना बघतो आपण की त्यांना आमदारकी लोकांच्यासाठी असते हे निवडून आल्यानंतर लक्षात आलं पाहिजे. शेवटी एकदा सरपंच झालो तर मी गावासाठी सरपंच आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा गावाचा सरपंच मला सकाळी 6 वाजता फोन करतो की भाऊ गावात पाण्याची प्रचंड मोठी अडचण आहे, आमच्या बंधाऱ्यात पाणी यायच्या आधी पाणी बंद होते.
खरंच गेली 25-30 वर्ष आपल्याला खूप चांगली मदत केली. मला तर 90% मतदान या गावात असायचं. त्यामुळे या गावाशी ऋणानुबंध हे पहिल्यापासून माझे फार जवळचे आहेत.
खरं म्हणजे आता सरपंचांनी सांगितलं ते खरं आहे की माण खटावला पाण्याचा विषय खऱ्या अर्थानं सोडवला असेल तर जयकुमार भाऊंनी सोडवला. आणि म्हणून तर माझी त्यांची लोकप्रियता. याच्या आधीचे आमदार, खरंच सांगतो, तालुक्याच्या पाणी प्रश्नाबद्दल पूर्ण उदासीनता होती. उरमोडीचं पाणी आणलं, पाणी आणलं, काही त्यांच्या काळात आलेलं नाही ते पाणी. उरमोडीच्या कॅनॉलचं काम स्वतःच्या मुलाला मिळावं म्हणून धरण चालू नसताना कॅनॉल झाले तालुक्यात. मी त्यावेळी भारतीय जनता पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो आणि वडूजला ज्यावेळी मुख्यमंत्री त्यावेळेचे आले मनोहर जोशी आणि भाजपचे मंत्री होते शिवणकर, मी काळे झेंडे दाखवले भाजपचा तालुका अध्यक्ष असताना, कारण धरणाला सुरुवात नव्हती तिकडं आणि इकडे कॅनॉल काढायला सुरुवात झाली होती. आणि यांनी जलनायक काय काय स्वतःच्या पदव्या लावून घेतल्या. माणमध्ये तीच अवस्था होती. आणि त्यामुळं मागच्या आमदारांनी खरं म्हणजे अशा तऱ्हेनं पदव्या लावून घेणं अजिबात माझ्यासारख्याला तर मान्य नाही. कारण टेंभूचं पाणी खटावला काहीही मंजूर नव्हतं, काहीही शून्य, माझ्याकडे रेकॉर्ड आहे. हे जयाभाऊ गोरेंनी केलेल्या प्रयत्नामुळे हे मी मान्य अगदी स्वच्छपणे प्रांजळपणे सांगतो, यात मी काही. आणि त्यामुळं अशा व्यक्तीला साथ देणं हेच आपलं काम आहे.
बंद झालं. भाऊला फोन केल्याबरोबर भाऊ म्हणले, सरपंच भुरकोडीला पाणी पोचल्याशिवाय मी आता थांबणार नाही. भुरकोडीला पाणी भुरकोडीचा बंधारा भरल्याशिवाय मी आता गप बसणार नाही, तुम्ही फक्त माझ्या संपर्कात राहा. आणि त्यावेळेला भाऊनी वरती फोन केला आणि पाणी त्याच दिवशी डबल पाणी नदीला सोडलं. आणि जो एक माणूस काटकर म्हणून ते दिवस होतं ते आपल्याला सतत त्रास द्यायला लागले. मग मी त्यांचा मोबाईल नंबर मिळवला, तो नंबर भावाला व्हॉट्सअप केला आणि सांगितलं, भाऊ या माणसामुळे, आणि त्याबरोबर त्याची कारवाई अशी सुरुवात झाली. आणि त्याच दिवशी पाणी सुटलं. भाऊने मला सांगितलं, सरपंच साहेब पाणी आता सोडलेलं आहे, संध्याकाळपर्यंत तुमच्या तिथं पोहोचेल. आपल्या दुसरी सकाळी पहाटे आपल्या बंदरात आले, बंधारा फुल झाला, भरला. ते माणूस मला विचारायला, सरपंच तुमचा बंधारा भरलाय का बघा. म्हणलं भरलाय, पाणी खाली गेले. कारण एवढं बरोबर आपले माजी आमदार दिलीपराव येगाव साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात अतिशय उत्कृष्ट आपल्याला साथ दिलेली आहे. आपली सुद्धा कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचंही आपण आभार आणि यापुढे त्यांच्याशी आपलं कॉन्टॅक्ट चांगलं राहील. त्याचबरोबर आपल्या गावचे सुपुत्र लावण साहेब, आता लावण साहेबांनी तर आपल्या गावाला बरीचशीच कामं दिलेली आहेत, पहिल्यापासून देत आलेले आहेत आणि त्यांची बरीच कामं झालेली आहेत. मशानभूमीपर्यंत रस्ता सुद्धा त्यांनी दिला आहे, पण ते तुम्हाला त्याचं श्रेय त्यांनी दिलेलं आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.